मुंबईत भाजप लोकसभेच्या तीन विद्यमान खासदारांना बदलणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून गोपाळ शेट्टी यांच्या जागेवर मंत्री पीयूष गोयल यांना उमेदवारी निश्चित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर पूनम महाजन यांच्यावर यांच्या जागेवर आशिष शेलार यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र आशिष शेलार दिल्लीमध्ये जाण्यासाठी इच्छुक नाहीयेत. तर Manoj kotak यांच्या जागेवर आमदार पराग शहा आणि विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, ज्या ज्या नेत्यांची नावं आता लोकसभेसाठी चर्चेत आहेत त्यातले किती नेते लोकसभेवर जाण्यासाठी इच्छुक आहेत?
सुवर्णा, नक्कीच ज्या पद्धतीने काल सुधीर मुनगंटीवार यांनी देखील दिल्लीत जाण्यासाठी कुठेतरी आपलं मन आहे ते लागत नाही अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलं होतं आणि त्याच पद्धतीने आशिष शेलार हे देखील दिल्लीमध्ये जाण्यासाठी कुठेतरी त्यांच्याकडून तरी नाराजगी दाखवण्यात येत आहे, कारण की पूनम महाजन
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यांना पुन्हा निवडून देतो अशा पद्धतीचं सांगितलं जात आहे. मात्र पूनम महाजन या मतदारसंघातला जो रिपोर्ट आहे तो कुठेतरी निगेटिव्ह रिपोर्ट असल्यामुळे पूनम महाजन यांच्या जागेवर आशिष शेलार यांचं नाव सध्या चर्चेत आहे.
हम्म.
तर दुसरीकडे Manoj kotak यांच्या जागेवर देखील पराग शहा आणि जे विद्यमान भाजपचे आमदार आहेत प्रवीण दरेकर यांचं देखील नाव चर्चेत आहे आणि त्याचबरोबर गोपाळ शेट्टी जे उत्तर मुंबईचे आहेत, कारण की तो भाजपचा बालेकिल्ला समजला जातो आणि त्यामुळे पीयूष गोयल यांना सेफर साईट म्हणून त्या ठिकाणी दिलं जातं.
हम्म. हम्म. ठीक.
तर दक्षिण मुंबई जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी राहुल नार्वेकर यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं आहे ते सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते.
ठीक. हम्म, हम्म. अ, गणेश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.